भिवंडी लोकसभेतील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी मंगळवारी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या निमित्ताने आयोजित केलेल्या विशाल रॅलीमध्ये राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड, समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख माजी आमदार रुपेश म्हात्रे, काँग्रेस शहराध्यक्ष माजी आमदार रशीद ताहीर मोमीन, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष शोएब खान गुड्डू, RPI secular पक्षाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख विश्वास तळे, भिवंडी शहर जिल्हा प्रमुख मनोज गगे, भिवंडी शहर प्रमुख प्रसाद पाटील, तालुका प्रमुख कुंदन पाटील यांच्यासह हजारोंच्या संख्येने महाविकास आघाडी, इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. सकाळी गोंदवली येथील घरून निघताना कुटुंबियांनी त्यांचं औक्षण केलं. त्यानंतर भिवंडी शहराच्या सीमेवर टेमघर येथील साईबाबा मंदिरात दर्शन घेतल्यानंतर स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे चौकातील स्मारकास पुष्पहार अर्पण करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास बाळ्यामामा व जितेंद्र आव्हाड यांनी पुष्पहार अर्पण केल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या विशाल अशा रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, समाजवादी party, communist party of India, Republican party of secular, शेतकरी संघटना या राजकीय पक्षांसोबत पाठिंबा दिलेल्या असंख्य सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.